sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Devgad तालुका व्यापारी संघ आयोजित sindhudurg जिल्हा व्यापारी महासंघाचा अडतीसावा व्यापारी एकता मेळावा देवगड येथे एकतीस जानेवारी रोजी संपन्न होत आहे. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
Devgad तालुका व्यापारी संघ आयोजित sindhudurg जिल्हा व्यापारी महासंघाचा अडतीसावा मेळावा या ठिकाणी देवगड शेठ मगर हायस्कूलच्या ग्राउंडवर संपन्न होणार आहे. दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेपाच या वेळात व्यापारी एकता मेळाव्याचे आयोजन देवगड या ठिकाणी करण्यात आलं असून त्याची पूर्वतयारी करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आपण या ठिकाणी आता पाहू शकतो एक भव्य सभामंडप आणि व्यासपीठाची निर्मिती या ठिकाणी करण्यात येत आहे. आजूबाजूला आवश्यक असणाऱ्या सर्व सोयी सुविधा देखील निर्माण करण्यात येणार आहेत आणि त्याच अनुषंगानं या ठिकाणी एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी अशा दोन दिवस या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम पर्यटनाच्या दृष्टीनं आवश्यक असणारे काय उपक्रम राबविण्यात येणार आहेत आणि त्या अनुषंगानं व्यापारी एकता मेळाव्याच्या निमित्तानं या व्यापारी एकता मेळाव्यात एकतीस जानेवारी रोजी होणारे कार्यक्रम व त्या अनुषंगाने आपण देवगड तालुका व्यापारी संघाचे अध्यक्ष शैलेश कदम यांच्याशी संवाद साधणार आहोत. एकंदरीत पाहता आपण पाहू या ठिकाणी पाहू शकतो पूर्णपणे सभामंडप व्यासपीठ उभारण्याचं काम जोरदार सुरू असून येणाऱ्या या एकतीस जानेवारी रोजी होणाऱ्या व्यापारी एकता मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी किती व्यापारी बांधव यात सहभागी होतील आणि आपलं आयोजन कशा पद्धतीचं असेल आपण काय सांगाल?
नमस्कार. अडतीसाव्या व्यापारी एकता मेळाव्याच्या निमित्ताने साधारण साडेतीन ते चार हजार व्यापारी संपूर्ण sindhudurg जिल्ह्यातनं उपस्थित राहतील असा अंदाज आत्तापर्यंत आहे. सभामंडपाची तयारी जवळपास नव्वद टक्के पूर्ण झाली असून उर्वरित काम दुपारपर्यंत सगळं पूर्ण होईल. भोजन कक्षाचीही तयारी आमची जय्यत तयारी चालू आहे. ते संध संध्याकाळपर्यंत होईल. स्टॉल उभारणीचे काम पूर्ण झालेलं आहे आणि एकंदरीत बाकी सगळी साऊंड सिस्टीम, लाईट, तो पुढील होणाऱ्या पर्यटन महोत्सवाची तयारी आम्ही आत्तापासून चालू केली आहे आणि तेही काम आज रात्रीपर्यंत सगळं शंभर टक्के पूर्ण होईल. या व्यापारी मेळाव्याच्या निमित्ताने व्यापारी बंधू, गावातील सर्व उद्योजक यांनी जास्तीत जास्त संख्येने आमच्या मेळाव्याला उपस्थित लावावी असं मी आवाहन करतो. तसंच पर्यटन महोत्सव जो आम्ही दोन दिवसाचा आयोजित केला आहे, याही महोत्सवात गावातील नागरिक असतील, पर्यटक असतील यांनीही भरभरून प्रतिसाद द्यावा असंही मी तालुका अध्यक्ष म्हणून तुमच्यासमोर आवाहन करतो. धन्यवाद.
या ठिकाणी एकतीस जानेवारी या दिवशी मुख्य म्हणजे व्यापारी एकता मेळावा हा व्यापारी बंधूंसाठी संपन्न होत असताना देवगडचं पर्यटन वाढीस लागावं म्हणून या ठिकाणी फन अँड फूडचं देखील आयोजन केलं आहे. विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल व अन्य स्टॉलची देखील निर्मिती या ठिकाणी करण्यात आली असून एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी या दिवशी या सांस्कृतिक कार्यक्रमांची देखील रेलचेल खास नागरिकांसाठी ठेवण्यात आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्थेचे अध्यक्ष प्रमोदजी नलावडे यांच्याशी संवाद साधणार आहोत. नलावडे साहेब, एकंदरीत हे आयोजन कशा पद्धतीचं असेल आणि नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
नमस्कार. अ, देवगड तालुका पर्यटन विकास समिती ही sindhudurg जिल्हा पर्यटन विकास समितीच्या अंडर काम करते आणि sindhudurg जिल्हा पर्यटन विकास समितीचे श्री राजन नाईक हे अध्यक्ष आहेत आणि आम्ही त्यांच्या अध्यक्षतेखाली काम करतो. यावेळी या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण व्यापारी संघाचं नेतृत्व हे देवगड तालुक्याकडे आहे आणि प्रसाद पारकर यांच्या रूपानं, आणि शैलेश कदम हे आमच्या देवगड तालुक्याचं नेतृत्व करतात. त्या या दोघांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांचे सगळे सहकारी या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी मनपूर्वक गेली दोन महिने काम करतो आणि त्याला यश मिळेल, चांगलं यश मिळेल, कुठल्या गोष्टीचा तुटवडा पडणार नाही, सगळं शिस्तीत पार पडेल. त्याचबरोबर आमची देवगड तालुका व्यापारी पर्यटन समिती ही जी आहे देवगडच्या पर्यटन वृद्धीसाठी ही काम करते गेली तीन वर्ष आणि त्याचाच त्याच उपक्रमांचा एक भाग म्हणून एकतीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन होईल राजन नाईक यांच्या हस्ते आणि नंतर पर्यटन स्टॉल सुरू होतील, फूड स्टॉल सुरू होतील. त्यात मालवणी जेवण आहे, शाकाहारी जेवण आहे, विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत आणि वस्तूंचे पण स्टॉल आहेत. आणि दुसऱ्या दिवशी तो पर्यटन महोत्सव कंटिन्यू राहील आणि दोन्ही दिवस आलेल्या लोकांचं चांगलं मनोरंजन व्हावं म्हणून रंगी रंगला महाराष्ट्र पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी सुहानी यादे हा ऑर्केस्ट्रा अशा दोन कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. या व्यापारी मेळाव्याला आणि प पर्यटन विकास समितीनं आयोजित केलेल्या पर्यटन महोत्सवाला सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा. आम्ही स्वागताला तयार आहोत. धन्यवाद.
प्रथमच या ठिकाणी व्यापारी एकता मेळाव्याच्या निमित्तानं हा दोन दिवसाचा विशेष कार्यक्रम देवगडमध्ये संपन्न होत असताना पर्यटन वाढीसाठी फन अँड फूडचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचबरोबर नागरिकांना एक पर्यटनाच्या माध्यमातून विशेष मेजवानी मिळावी म्हणून या ठिकाणी रंगी रंगला महाराष्ट्र हा कार्यक्रम आणि एक फेब्रुवारी रोजी सुहानी यादे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा नागरिकांना पूर्णपणे मोफत असून नागरिकांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि हा एकंदरीत व्यापारी एकता मेळावा जो देवगड येथे संपन्न होत आहे एकतीस जानेवारीच्या व्यापारी मेळाव्यात देखील ज- संपूर्ण sindhudurg जिल्ह्यातील व्यापारी बंधूंबरोबर देवगड तालुक्यातील व्यापारी बंधूंनी देखील मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन देखील या ठिकाणी देवगड तालुका व्यापारी संघाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहू शकतो पूर्णपणे सभामंडप व्यासपीठाची निर्मिती करण्यात आली आहे. भोजन कक्ष आहे या ठिकाणी, प्रसाधनगृहाची मोबाईल टॉयलेट देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. परंतु या ठिकाणी येणारे सर्व जे व्यापारी बंधू आहेत, जी दुचाकी चारचाकी वाहनं आहेत, त्यांच्या पार्किंगची व्यवस्था जी आहे ती देवगड तालुका व्यापारी संघाच्या वतीने देखील करण्यात आली आहे. आणि त्याबाबत आपण संवाद साधणार आहोत तालुका अध्यक्ष शैलेश कदम यांच्याशी. कदम साहेब, पार्किंगची व्यवस्था कशा पद्धतीची असेल, आपण काय सांगाल?
पार्किंगची व्यवस्था कुलकर्णी शॉपीच्या तिथे टू व्हीलर लागतील, त्याची व्यवस्था सगळी पूर्ण झालेली आहे. आज संध्याकाळपर्यंत पूर्ण लाईन आखून देवगड पोलीस स्टेशनमधले आपले श्री प्रवीणजी सावंत त्यांच्यामार्फत ते सगळं काम चालू आहे. तसंच देवगड हायस्कूलचे दोन्ही प्रेमायसेस आपल्याकडे आहेत, तिथेही पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. कुलकर्णी मेडिकलच्या तिथे पण लागतील आणि फाडीलकर डॉक्टरांचं कंपाऊंडही आम्ही उपलब्ध करून दिलं आहे, तिथेही पार्किंगची व्यवस्था होईल. पार्किंग कुठेही कमी पडणार नाही यासाठी आमचे व्यापारी संघाचे स्वयंसेवक जिथे जातीनिशी काम चालू आहे आणि त्याचे पूर्णत्वास करतील याची मला खात्री आहे.
निश्चितपणे या ठिकाणी जे देवगड तालुका व्यापारी संघाच्या वतीने जे आयोजन केलं आहे ते अगदी व्यासपीठ, सभामंडप, प्रसाधनगृह, भोजन कक्ष, त्याचबरोबर पार्किंगची देखील उत्तम व्यवस्था या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने देवगड तालुका व्यापारी संघाचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य हे गेली पंधरा दिवस सतत मेहनत घेत असून निश्चितच या व्यापारी महासंघाचा हा व्यापारी एकता मेळावा या ठिकाणी यशस्वी करणार आहोत असं देखील या ठिकाणी अभिवचन करण्यात आलं असून या व्यापारी मेळाव्यात सहभागी व्हावं असं आवाहन देवगड तालुका व्यापारी संघाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.